ही चिऊताई लय खुश झाली, कारण तिला घेऊन आम्ही गेलो राणीची बाग दाखवायला. तिथं एक अस्वल पाहून लेक म्हणाली, हे असं का नाचतंय? सर्वात जास्त गर्दी वाघ पाहायला झाली होती, पण खोडीचा वाघ माणसांकडं असं टिंब टिंब करून झोपला होता. अस्वल आणि वाघानंतर पानगेंडे पण माणसांकडं टिंब टिंब करून उभे होते. बाराशिंगा पण तोंड फिरवून निघून गेल्यानंतर आम्ही गेलो पक्षी पाहायला. तिथं या धनेशला म्हणलं, तू तरी आमच्याकडे तोंड कर बाबा. मग काय, गडी फिरला की लगेच. कासव पाहून झाल्यानंतर लेकीला म्हणलं, अजगराचं तोंड बघ जवळून कसं दिसतंय, तर घाबरली की राव. नंतर या चिवताईला मगर दाखवली. आणि हे असले प्राणी पाहून आम्ही अजिबात घाबरत नाही बरं का, आम्ही डायरेक्ट त्यांच्या पाठीवर जाऊन बसतो. जाता जाता अजून दोन चार पाखरं पाहिली. आणि ही चिऊताई हा असला डान्स कुठून शिकली काय माहीत.